अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण एकवीस. नीता. संशयीपणा ही एक भयंकर विकृती आहे. नवरा किंवा बायको कोणीही जर संशयी स्वभावाचं असेल तर ते लग्न नासलंच म्हणून समजायचं. म्हणजे दाखवण्यासाठी म्हणून जरी टिकलं तरी नात्यातला गोडवा संपलेला असतो. काहीही कारण नसताना जर एखादा नवरा बायकोच्या चारित्र्याविषयी सतत संशय घेत असेल तर तो कायद्याच्या दृष्टिकोनातून मानसिक छळ गणला जातो. आणि ही प्रवृत्ती टोकाला गेली तर बायकोला अशा नवऱ्याबरोबरच राहणं अशक्य होऊन बसतं. कित्येक वेळा घर सोडून जाणं याशिवाय पर्यायच उरत नाही. अशा परिस्थितीत जर पोटगीचा किंवा घटस्फोटाचा दावा झाला तर पोटगी टाळण्यासाठी, घटस्फोट घेण्यासाठी बायको स्वतःहून घर सोडून गेली असा बचाव नवरा घेऊ शकत नाही. त्याच्या विकृत वागण्यामुळे बायकोला घर सोडणं भाग पडलेलं असतं. थोडक्यात कायदा एकाच वेळी दोन डगरींवर पाय ठेवू बघणाऱ्यांची गय करत नाही. नीता कोर्टाकडून आलेलं समन्स घेऊन आली. नीताच्या नवऱ्याने विजयने नीताच्या विरुद्ध घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. अर्जामध्ये विजयने नीतावर अनेक आरोप केलेले होते. विजयचं म्हणणं होतं की नीताचं चारित्र्य चांगलं नाही, तिचे परपुरुषांशी अनैतिक संबंध आहेत आणि तिला विजयजवळ नांदायचं नाही. ती स्वखुशीने विजयचा त्याग करून निघून गेलेली आहे. विजय हा मिलिटरीमध्ये होता. नीता बी ए झालेली, चटपटीत होती. लग्नाला पाच सहा वर्ष झालेली होती. एक चार वर्षांची मुलगी होती. लग्नानंतर नीता बरेच दिवस सासरच्या घरी सासू सासऱ्यांसोबत राहत होती. विजयचं पोस्टिंग जिथे होतं तिथं फॅमिली नेता येण्यासारखी नव्हती. लग्नानंतर काही महिन्यांनी त्याचं आग्रा इथं पोस्टिंग झाल्यावर तो नीताला घेऊन गेला. त्यावेळी प्रथम नीताच्या लक्षात त्याचा चमत्कारिक स्वभाव आला. एकूणच स्त्रियांबद्दल त्याचा दृष्टिकोन अतिशय दूषित होता. एकाही स्त्रीबद्दल, मग ती माहितीची असो किंवा नसो, तो कधीही चांगलं बोलायचाच नाही. नीताने कारण परत्वे कोणाशी बोललेलं सुद्धा त्याला खपायचं नाही. आधीच परमुलखात नात्याचं, ओळखीचं, मराठी बोलणारही कोणी नाही. वेळ जायचं साधन नाही. शेजारी पाजारी ओळख करून घ्यावी तर विजयचे चमत्कारिक आरोप. नीताची अगदी कोंडी होऊन गेली होती. मिलिटरी क्वार्टर्समधून पत्रव्यवहार करणं ही गोष्टही तशी सोपी नव्हती. विजय मार्फतच पत्र पोस्ट करणं किंवा नीताच्या माहेरचं आलेलं पत्रही विजयला आधी मिळून त्याने स्क्रुटिनी करून वाचून मग ते नीताच्या हाती देणं असंच चालायचं. त्यामुळे नीताला मन मोकळं करायलाही जागा नव्हती.
तशातच नीताला दिवस गेले आणि खूप त्रास व्हायला लागला. त्यामुळे तिला गावी पाठवण्याशिवाय विजयला गत्यंतरच उरलं नाही. गावी आल्यावर पहिल्यांदा नीतानं आई वडिलांना विजयच्या स्वभावाबद्दल सांगितलं, पण आई वडिलांनी तिला सबुरीनेच घ्यायचा सल्ला दिला. त्यात आता तर ती गरोदर होती. होईल हळूहळू सगळं नीट, अशी त्या तिघांनी एकमेकांची समजूत घातली. नीता थोडे दिवस सासरी राहिली. तिचे सासरे स्वभावाने प्रेमळ होते, पण सासू जरा खाष्टच होती. बाळंतपणासाठी नीता माहेरी आली. मुलगी झाल्यानंतर नीताला मुलीला घेऊन जाण्यासाठी विजय आला. पण आल्या आल्याच मुलगी त्याची आहे का का आणखी कोणाची असं विचारून नीताला त्यानं रडकुंडीलाच आणलं. तिच्या आई वडिलांनी हातापाया पडून त्याला शांत केलं, समजावून सांगितलं. शेवटी तो नीताला आणि मुलीला घेऊन गेला. क्वार्टरवर एके दिवशी साफसफाई करताना नीताला तिच्या सासऱ्यांनी विजयला लिहिलेलं पत्र सापडलं. त्यात त्यांनी म्हटलं होतं की नीता चांगली मुलगी आहे, तूच संशयी आहेस, तुझा स्वभाव बदल नाहीतर संसार मोडशील. नीतानं ते पत्र स्वतःजवळ गुपचूप ठेवून दिलं. नंतरही विजयचं वागणं तेच आणि तसंच राहिलं. दरम्यान एका ऑफिसरच्या बायकोबद्दल अर्वाच्य बोलल्याबद्दल विजयला तंबी मिळाली. एकदा दारू पिऊन दंगा केल्याबद्दल समज मिळाली. पण या सगळ्याला विजय सोयीस्कररित्या नीतालाच जबाबदार धरायचा आणि तिचा छळ करायचा. विजयची नंतर पुन्हा बदली झाली. तिथं फॅमिली ठेवण्याची सोय नव्हती, म्हणून नीताची रवानगी पुन्हा गावी झाली. त्यानंतर विजयनं तिला पत्र लिहिली नाहीत, फोन केले नाहीत. तिला नेणं तर लांबच, पण गावी सुद्धा आला नाही. काही महिन्यांनी सासूने विजयच्या सांगण्यावरून तिला मुलीसह माहेरीच पाठवून दिलं. नीतानं सासरी राहायचा प्रयत्न केला की सासू आकांड तांडव करून तिला पिटाळायची. सासरेबुवांचं कजाग बायकोपुढं काहीच चालत नव्हतं. विजयशी संपर्कही अवघड होऊन बसला होता. त्याचं पोस्टिंग कुठं आहे, तो केव्हा येणार आहे, काहीही तो नीताला कळवायचा नाही. शेवटी नीतानं त्याच्या वरिष्ठांशी पत्रव्यवहार केला. त्यावरून तो गुजरातेत असल्याचं कळलं. नीताचे वडील भाऊ तिला घेऊन गुजरातमध्ये त्याच्या स्टेशनवर गेले तेव्हा तो भुजच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचं कळलं. तिथं जाऊन नीता त्याच्याबरोबर राहिली. त्याला टायफॉईड झाला होता. आठ दहा दिवसांनी तू गावी जा, मी तुला न्यायला येतो असं सांगून विजयने तिला पाठवून दिलं. आजारपणात वादविवाद नको म्हणून आणि झालं गेलं जाऊ दे म्हणून नीतानं किंवा तिच्या वडिलांनी विषय उकरून काढला नाही. नीता परत आली. त्यानंतर तिला विजयची घटस्फोटाची नोटीस आली आणि आता तर त्यानं घटस्फोटासाठी कोर्टात धाव घेतली होती.
नीताला कोणत्याही परिस्थितीत घटस्फोट नको होता आणि त्याचे आरोप तर तिला मुळी मान्यच नव्हते. त्यामुळे दाव्यात हजर होऊन त्याच्या बेलगाम आरोपांना प्रथम लेखी आक्षेप घेतले. त्याबरोबरच नीताला सासऱ्याचं सापडलेलं पत्र, नीतानं विजयच्या वरिष्ठांशी केलेल्या पत्रव्यवहाराच्या झेरॉक्स प्रती, रजिस्टर्ड पत्राच्या पोस्ट पावत्या, भुजची रेल्वे तिकीटं वगैरे कागदपत्र दाखल केली. नीता, विजय दोघांच्याही साक्षी उलट तपास झाले. नीता खंबीरपणे तोंड देत राहिली. कोर्टाच्या निदर्शनाला आलं की विजयचे नीताच्या चारित्र्याबद्दलचे आरोप हे बिनबुडाचे, खोटे आहेत आणि असे आरोप करून त्याने नीताचा छळ केला आहे. तिला त्याच्याबरोबर संसार करणं नकोसं केलेलं आहे. पण तरीही नीतानं स्वतःहून त्याचा त्याग केलेला नाही. त्याच्याबरोबर राहण्यासाठी तिनं त्याला पत्र लिहिली, त्याच्या वरिष्ठांची मदत घेतली, भुजला जाऊन त्याच्या आजारपणात तिनं सेवा केली. अशा परिस्थितीत विजय दोन डगरींवर पाय ठेवू शकत नाही. जो माणूस विकृती म्हणून पत्नीवर चारित्र्यावरून संशय घेऊन छळ करतो, जगणंही नकोसं करतो, तोच माणूस पत्नीनं त्याचा विनाकारण आणि स्वतःहून त्याग केला आहे असं दुटप्पीपणानं म्हणू शकत नाही. इथं तर नीतानं संसार मार्गी लागावा यासाठी हरतऱ्हेचे प्रयत्न केले होते. त्यामुळे कोर्टाने विजयला हिंदू विवाह कायदा कलम तेरा एक ब या कलमाचा फायदा घेता येणार नाही. नीताने विजयचा कलमात नमूद केल्याप्रमाणे स्वतःहून विनाकारण कायमस्वरूपी त्याग केलेला नाही, त्याला संसार सुखापासून वंचित केलेलं नाही असा निष्कर्ष काढला आणि विजयचा घटस्फोट अर्ज नामंजूर केला. आणि त्याचवेळी विजयच्या स्वभावामुळे, छळामुळे नीताला विजयजवळ राहणं शक्य नाही हे लक्षात घेऊन हिंदू विवाह कायदा कलम पंचवीस अन्वये नीताला आणि मुलीला दरमहा घसघशीत पोटगी बहाल केली. Hindu Marriage Act nineteen fifty six section thirteen one B section twenty five nineteen ninety five one H L R four sixty seven. A Ganesan opposite Jnanasundari. धन्यवाद.